रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शृंगारतळी येथे त्रिपुरारी पोर्णिमा उत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा. श्री नीळकंठेश्वर मंदिर उत्सव मंडळाच्या वतीनं आयोजन. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथील श्री नीळकंठेश्वर मंदिर उत्सव मंडळाच्या वतीनं श्री त्रिपुरारी पोर्णिमा उत्सव श्री नीळकंठेश्वर मंदिर येथे विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली.
त्रिपुरारी पौर्णिमा कार्यक्रमानिमित्त सायंकाळी त्रिपुर पूजन व नियमित आरती, सायंकाळी हरिभक्त परायण नारायण महाराज पवार अडरे अणारी यांचे कीर्तन संपन्न झाले. या कीर्तनामध्ये विसापूर, जामसूद, चिखली, वेळंब, वचनवाडी, पाटपन्हाळे, कात्रोळी, निगुंडळ या गावातील वारकऱ्यांनी साथ संगत दिली. तसेच जामसूद येथील विनेश शिरकर यांनी पंखवाज वादन, अशोक कुंभार चोपदार, दत्ताराम किरवे विनेकरी म्हणून काम पाहिलं. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी श्री नीळकंठेश्वर मंदिर उत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश दादा वेल्हाळ, उपाध्यक्ष मोहन संसारे, सचिव सुदीप चव्हाण, सल्लागार विश्वास बेलवलकर गुरुजी, ॲडव्होकेट सुशील अवेरे, विश्वस्त श्रीकृष्ण बेलवलकर, मनोज कोळवणकर, राजकुमार वडार वराडकर राजकुमार वराडकर, संजय पवार, प्रफुल्ल विखारे व सर्व सभासद तसेच सर्व भाविक यांनी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.